नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी आज शेवयाची किंवा बोटुळ्याची रेसिपी घेऊन आले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ग कढई गरम करायला ठेवली, त्यात तेल टाकायचं, गरम झालं का पाहायचं, त्यात जिरे टाकायचे आणि इकडं मी फोडणीचे सामान चिरून घेतले आहे अगोदरच. हे पहा, तेल आपलं कडक तापलं आहे. त्यानंतर त्यात तेल थोडं जास्त वाटलं म्हणून मी थोडं काढून घेतले. कांदा, हिरव्या मिरच्या टाकून, शेंगदाणे टाकून परतून घ्यायचं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो टाकायचा. ऐंशी टक्के घरामध्ये अशीच मॅगी बनवली जाते घरच्या शेवयापासून. आम्ही यालाच मॅगी म्हणून खातो. हे पहा, खूप छान लागते चवीला आणि एकदम सोपी रेसिपी आहे, सर्वांनाच आवडेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं पाच मिनिट प्लेट झाकून ठेवायचं, टोमॅटो मऊ होतो त्यामुळं. हे पहा, त्यानंतर त्यात पाणी टाकूता. हे पहा, पाणी टाकायचं आणि उकळी येऊ द्यायची. एकदम खायला खूप छान लागते. मी मसाला नाही वापरत, तुम्ही टाकू शकता काही मॅगी मसाला वगैरे. लहान मोठे सर्वजण आवडीने खातील. हे पहा, पाण्याला उकळी आली आहे आणि शेवया अशा टाकून घ्यायच्या. हे घरी बनवलेल्या शेवया आहेत, पौष्टिक आहेत. आपली शेवया तयार आहेत. हे पहा, खा प्या, एन्जॉय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले शेवयाची खी खीर तयार आहे. बोटवे.